मग काय, आमच्या होणाऱ्या सुनबाई झाल्या का तयार?
ही काय झाली की तयार?
बाय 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 कृष्णे, कुणाची नजर नाही लागू. मग झाली का मनाची तयारी पक्की? वैल वैल, एकदा का आमच्या घराचा उंबरठा वलांडला की समधी तयारी पक्की होईल मनाची. <laughs> मग फोडायची का सुपारी?
बाळजाबाई, म्हणजे नक्की नक्की वाटतंय ना तुम्हाला? एकदा विचार करा ना.
आमच्या विचारावर शिक्का मोर्तब झाला इंदाई.
अहो पण ही पोरगी म्हणजे.
विषय संपला. आमच्या दुष्यंतला आणि आमच्या दुष्यंतची हळद आणि कुकू कृष्णेलाच लागणार.